वडाळीभोई जिल्हा परिषद शाळेत भरला आनंद बाजार, विद्यार्थ्यांनी घेतले व्यवहार ज्ञानाचे धडे. पहा twenty four into seven news report चॅनलवर. पुस्तकी ज्ञानासोबतच विद्यार्थ्यांना व्यावहारिक जगाची ओळख व्हावी या उद्देशाने वडाळीभोई येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेत भाजीपाला व बाजारपेठ हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. पाहूया याबाबत हा विशेष रिपोर्ट. चांदवड तालुक्यातील वडाळीभोई येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेच्या प्रांगणात आज एक आगळावेगळा उत्साह पाहायला मिळाला. निमित्त होते शाळेने आयोजित केलेल्या भाजीपाला व बाजारपेठ या अभिनव उपक्रमाचे. लहानग्या आणि निरागस विद्यार्थ्यांनी चक्क भाजी विक्रेत्यांची भूमिका साकारत सर्वांची मने जिंकली. या बाजारात विद्यार्थ्यांनी स्वतः पिकवलेला शेतमाल, ताजी फळे, भाज्या आणि विविध खाद्यपदार्थ विक्रीसाठी मांडले होते. केवळ भाजी विकणे हा उद्देश नसून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, आर्थिक साक्षरता आणि सामाजिक भान मिळावे या मागचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांनी अतिशय आत्मविश्वासाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने ग्राहकांशी संवाद साधत हा उपक्रम यशस्वी केला. नफा तोटा, मागणी पुरवठा आणि प्रत्यक्ष बाजारभाव याची सांगड कशी घालायची याचे धडे विद्यार्थ्यांना या माध्यमातून मिळाले. लहान वयातच आर्थिक व्यवहाराची समज विकसित झाल्याने उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. यावेळी शालेय समितीचे सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप आहेर, कृष्णा आहेर, श्याम आहेर, सुनील चौधरी, बाबूराव बत्तीसे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आणि पालकांनी या उपक्रमाला भेट देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. या उपक्रमामुळे मुलांमध्ये आत्मनिर्भरता आणि श्रमप्रतिष्ठा निर्माण होते असे मत पालकांनी व्यक्त केले. मुख्याध्यापिका संगीता जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली Bachhav madam, Nikam madam, Nikam sir, Raut madam, Jadhav madam, Satpute madam, Salve madam आणि आहिरे मॅडम यांनी या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. वडाळीभोई शाळेत हा उपक्रम आता इतर शाळांसाठी एक आदर्श वस्तुपाठ ठरत आहे. नक्कीच अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे सामान्य ज्ञान तर दृढ होईलच, पण भविष्यातील एक जबाबदार नागरिक म्हणून त्यांची जडणघडण होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे, चांदवड.
आउट. बर, सुंदर. तुमच्याकडे काय आहे रे?
बर बर, ठीक.
दाखवा मसाला पाव कुठे, दाखवा त्यांना.
बनवतील आता, बनवतील बनवतील.
पाव कुठे आहेत?
तयार अस ले हलू नका हे बेंच.
पाव कुठे?
हा, सुंदर.
व्हेरी गुड, रेडी आहे. ओके, एकदा यांना देऊन टाका बरं का.
हा हा, पाणीपुरी.
पाणीपुरी, स्वराज पाणीपुरी.
चला, मस्त आहे.
वा वा वा. आपल्याकडे नूडल्स. अरे वा वा वा, टाकून ठेवा.
वा वा वा. आता झाकून ठेवायचं, उघडं नाही ठेवायचं. काम झालं, झाकून ठेव.
बोला. ओली भेळ. वा वा वा.
अरे वा, अरे वरती नाव टाकायचं बेलेकर, मस्त.
तुम्ही बनवणार आहे का?
हा,
बेलेकर ओली भेळ.
नाव टाकायचं ना.
इम्रान समोसा कसा दिला?
सुंदर सुंदर.
पंधराचे दोन. पावडे कसे दिले? दहाचा एक आणि वीसचे दोन का पंधराचे दोन? वीसचे दोन.
हा, ठीक.
तुमच्याकडे स्वस्त नाही.
<laughs> तुमच्याकडे काय आहे दादा?
दाखवा काय आहे. पाणीपुरी आहे का लाडू आहे? लाडू आहे हो, बुंदीचे लाडू.
हा, मोकळे करून ठेवा फक्त, असे राहू दे पिशवीत, खाली न काढून ठेवा.
वा वा. कसे दिले? कसे दिले लाडू? कसं दिला? पाचला एक, दहाला दोन. कसे दिले? पाव पाचला एक.
हा, म्हणायचं जोरात बोलले तर विकल, नाही तर घरी घेऊन जावं लागेल तुम्हाला.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला. काय आहे? उपमा. उपमा आहे बरं का.
हा, ठीक.
ओके. पाववडा घरी बनवले का?
हा, सुन,
कोणी बनवले? ओके. तुमच्याकडे आप्पे
काय बाई, कशी प्लेट?
किती?